ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुटाबुटात आलेल्या चोराने लग्न समारंभातून लांबवले तीस तोळे सोने. शिरोली नाक्याजवळील एका मंगल कार्यालयात घडला प्रकार. नातेवाईकाच्या स्वागत समारंभासाठी कोल्हापुरात आलेल्या बेळगावमधील एका महिलेचे सुमारे तीस तोळे सोने अवघ्या दोन सेकंदात चोरट्यांनी लंपास केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. ही घटना सोमवारी शिरोली नाक्याजवळ असलेल्या एका मंगल कार्यालयात कार्यक्रमाप्रसंगी घडली आहे. दरम्यान याची नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून चोरट्यांनी पाळत ठेवून हे कृत्य केलं असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला.
आपण अटक केलेली आहे. पेट्रोल पंपावर परवा दिवशी रात्री पेट्रोल पंपावर दोनशे रुपये त्यांनी डिझेल भरल्यानंतर गुगल पे आहे का असं विचारलं होतं. गुगल पे नसल्याचं सांगितलं. त्याच्यावरून त्यांनी पेट्रोल पंपावरचा कामगार आणि पेट्रोल पंपाचे मॅनेजर यांना पेट्रोल पंपाचे मॅनेजर यांना दगड फेकून मारलाय आणि तो पेट्रोल पंपाचा कामगार आहे त्याला काठीने मारहाण केलेली आहे. तर ती गाडी आणि त्यातली चार आरोपींना आपण अटक केलेली आहे. अद्याप तीन आरोपींचा शोध सुरू आहे.
टोटल सात होते ना?
सात ते सात लोक.